ते पांडुरंग कोल्हेंचं ठरलं असतं तर फॉर्च्युनर मध्ये फिरला असता. हा खरं बोलतोय ना, आमचं बी काही कमी नुकसान नाही. अरे बाबा आमचा जीव जळतो ना, ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचं वाटोळं होत आहे आणि आम्ही मजा मारायची का? मग एखाद्याला सिमेंट रोड भेटल, एखाद्याला नाल्या भेटल, एखाद्याला संडास भेटल, तिकडच मग झाल्या संडाशी. तुझ्या एकट्याच्या फायद्यासाठी बाकीच्या नुकसान का? म्हणून माझी विनंती आहे, कोणी कोणत्याही पक्षात काम करा, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला. कोणत्याही पक्षात काम करा, कारण ज्या गावात ज्या तालुक्यात जो पक्ष असेल त्या पक्षाच्या हिशोबाने त्याला राहावं लागेल. आमचा अजिबात विरोध नाहीये कोणत्याच पक्षाला, पण समाज हित पहिले पहा, एकट्याचं हित नाही. माझं एकट्याचं नुकसान झालं तर होऊ द्या, पण समाजाचा फायदा पहा. कारण एकट्याचा स्वार्थ जर प्रत्येकानं पाहिला, तुम्ही म्हणता दीपक बोराडेचा स्वार्थ नाही, मला मला सगळ्यात जास्त स्वार्थ आहे साहेब. माझा तुमच्या सगळ्यात मोठा स्वार्थ आहे. काय स्वार्थ आहे? माझा स्वार्थ आहे की प्रत्येक गावात आपला नेता झाला पाहिजे, प्रत्येक तालुक्यात आपला नेता झाला पाहिजे. मला लय लोकांनी म्हणलं गोपीचंद पडळकरला बोलवा, बोलो बोलवायला काय आपलेच नेते. अरे पण तुमच्या जिल्ह्यात गोपीचंद पडळकर तयार करा ना. अरे तुमच्या प्रत्येक तालुक्यात गोपीचंद पडळकर तयार करा ना. काही एकटा गोपीचंद पडळकर महाराष्ट्रात पुरणार आहे का? आम्ही काही शिकणार आहे की नाही शिकणार आहे? काय परिस्थिती आहे तुमच्या जालना जिल्ह्याची? त्या भोकरदनला दिवसा ढोळ्या मर्डर झाला, या डोंगरगावला दिवसा ढोळ्या मर्डर झाला. आखणीचे लोक इथं आहेत का? अरे दिवाळीत मारला आमच्या लोकायला साहेब, सतरा लोकायला आठ दिवस लॉकअपमध्ये हरसूलला ठेवलं. एवढा अन्याय, अरे अन्याय होतो आमच्यावर. ऐकून बोलणार तुमच्यासाठी आहे का? मग कम तुमच्या झाली पाहिजे नेता आहे. तुमच्या अन्याय झाला की इकडून ज्या प्रभाच्या नेत्यानं हो येलो मंड्याला यायचं, मंड्याच्या नेत्यानं परतूरला जायचं, परतूरच्या नेत्यानं घनसावंगीला जायचं. अरे प्रत्येक तालुक्यात अशी वाघ तयार करा की आपल्याकडे वर डोळे पाहून पाहायची मग झाली पाहिजे कोणाची. आणि भ्यायचं नाही. आता तुम्हाला सांगतो मी, आता काय इशारा दिला, मी पोलिसांसाठी म्हणतो, मी पोलिसच समजतो स्वतःला, पण चुकलं ना तर चुकलंच म्हणायचं, घ्यायचं नाही. फिसकलो तुम्ही आता, आणि आता फिसकायचं, आता भिवून राहायचं नाही. आमच्या हातातली गाडी फेकून द्या मागची आणि पुराण घ्यायची आता पुरा. आम्हाला आरवा आला की आरवा करायचा. आणि दीपक बोराडे लोकांना सांगणार नाहीये. आज म्हणून पाहायचं कुठे बी झालं ना, पहिले सगळ्यात आमची दीपक बोराडे नाव म्हणून आमची सगळी टीम खतरनाक आहे. आता भेट नाही कोणाच्या बापाला, आमच्या या तात्यांचं बॅनरच फाडलं होता.
ही सगळी टीम तुमच्या सोबत आहे. अजिबात भिऊ नका. स्वाभिमानाला पुढे या, मर्दानगीला पुढे या. आणि तुम्ही प्रत्येक गावात, अरे किती लोक आहेत त्या आखणीमध्ये हो? पण तात्या अन्याय झाला ना. अरे भामटे आमदार खासदार, अरे चोट्टे एकच आहेत ना सगळे, तुमचे नाहीत ना ते. तुमच्या हातात अन्याय झाला असता तुमच्यावर. सगळे मिळून अन्याय करते की नाही आपल्या? आपले नेते तिकडे बोलायला, एस पी ऐकतो तुमचं, कलेक्टर ऐकतो तुमचं, तहसीलदार ऐकतो का, पी एस I ऐकतो का तुमचं, कोण ऐकतो तुमचं? तुम्ही थोडे तरी चालले, त्याचे मालक दुसरेचे. अरे तुम्ही बना ना. आमचा हा याच्यासाठीच आहे, हा मोर्चा काढायचा उद्देश एवढाच आहे की इथून तुम्ही पेटलं पाहिजे आणि हा मेसेज पुऱ्या महाराष्ट्रात गेला पाहिजे, सरकारपर्यंत गेला पाहिजे. आमचं सरकार सोबत भांडण नाहीच आहे. आम्ही तर म्हणतो, हे भाजपचे नेते म्हणतात पंचवीस वर्ष सत्ता जाणार नाही, पन्नास वर्ष सत्ता जाणार नाही. आम्ही म्हणतो अरे तुम्ही फक्त एस टी प्रमाणपत्र द्या, अरे जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत हे सरकार जाणार नाही. अमर होईल सरकार हे अमर.